मोठी अपडेट आता समोर येते. विशाल अग्रवालवर आणखी दोन गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. कलम दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा हा दाखल केला जाणार आहे. अल्पवयीन मुलासोबत कारमध्ये असलेल्या ड्रायव्हरला तू कार चालवत होता असं पोलिसांना खोटं सांग हे विशाल अग्रवालने ड्रायव्हरला सांगितलं, हे पोलीस तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात येईल. विशाल अग्रवालवर आरटीओच्या तक्रारीनंतर कलम चारशे वीसच्या अंतर्गत दुसरा गुन्हा दाखल होणार आहे. पोर्शे कारची नोंदणी झालेली नसताना नोंद झाल्याची खोटी माहिती दिल्याबद्दल हा गुन्हा दाखल केला जाईल. या संदर्भात सविस्तर अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, सहा आरोपींसंदर्भात आता सुनावणी होतीये, हे सहा आरोपी नेमके कोण, सविस्तर माहिती.
नक्की हे चार जे आरोपी आहेत ते पबचे मालक आहेत आणि सरकारी वकील असेल, आरोपीचे वकील असेल, यांच्यामध्ये आता युक्तिवाद सुरू झालेला आहे. तपासात प्रगती आहे. अगरवालच्या घरावरील रजिस्टर जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यातली माहिती जी आहे तीही पोलिसांनी आता घेतलेली आहे. त्या दिवशी अगरवालला कोण कोण भेटलेलं होतं, त्याचा मोबाईल जो आहे तोही ताब्यात घेतलेला आहे आणि तो फॉरेन्सिक लॅबला तपासासाठी पाठवला जाणार आहे. त्या मोबाईलमधून काही धक्कादायक माहिती जी आहे ती समोर येते का याची पडताळणी पोलिसांना करायची आहे. त्याचबरोबर जी ब्रह्मा लिचर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने जी गाडी घेतलेली आहे तिचाही तपास त्यांना करायचा आहे. एकंदरीतच नोंदणी केली त्याची माहिती जी आहे ती यांनी काही लपवलेली आहे का बार मालकांनी, त्याचाही तपास केला जातोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्तेचाळीस हजाराच्या दारू दारूचा जी घेतलेली होती.
अगदीच सागर, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. पोलिसांनी आरोपींविरोधात दोन कलमं आणखी वाढवलेली आहे. तर असीम सरोदे यांनी हस्तक्षेप अर्ज दाखल केलाय.